कवठेमहांकाळमध्ये क्रेन पायावरून गेल्याने आगळगावचे वयोवृद्ध गंभीर जखमी. क्रेन डाव्या पायावरून गेल्याने डावा पाय पूर्ण निकामी. कवठेमहांकाळ शहरातील कुच्ची कॉर्नर येथील गजबजलेल्या चौकामध्ये आज सायंकाळी आगळगाव येथील भानुदास चंदनशिवे वय एक्क्याऐंशी यांच्या पायावरून क्रेन गेल्याने भानुदास चंदनशिवे यांचा डावा पाय पूर्णपणे निकामी झाला असून त्यांना पुढील उपचारासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना सांगली येथे हलविण्यात आले आहे. सदरची अपघाताची घटना सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली आहे. कवठेमहांकाळ शहरातील आज मंगळवारी बाजाराचा दिवस असतो, त्यामुळे शहरामध्ये दिवसभर गर्दी असते. त्यामध्ये विशेष करून कुच्ची कॉर्नर येथे सायंकाळी मोठी गर्दी झालेली असते. सायंकाळी आगळगाव येथील भानुदास साधू चंदनशिवे हे रस्ता ओलांडून कोर्टाकडील बाजूकडे येत असताना बसस्थानकाकडून मोठी क्रेन येत होती. या क्रेनवरील ड्रायव्हरला समोरून अचानकपणे भानुदास चंदनशिवे हे वयोवृद्ध समोर आल्याचे लक्षात न आल्याने टायरखाली सापडल्याने भानुदास चंदनशिवे यांचा डावा पाय पूर्णपणे चुरा झालेला होता. चंदनशिवे यांचा डावा पाय पूर्णपणे निकामी झालेला असून तातडीने कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. उपस्थित असलेल्या नागरिकांपैकी अनेकांनी एकशे आठ हा क्रमांक डायल करून तातडीने ॲम्ब्युलन्स पाठविण्याची विनंती केली असता एकशे आठची ॲम्ब्युलन्स वाटेतच तांत्रिक कारणामुळे बंद पडल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका तातडीने मागवून घेण्यात आली व जखमी झालेल्या भानुदास चंदनशिवे यांना तातडीने पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.